नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आळंदी पंढरपूर महामार्गावरती बरड गावाच्या जवळ फलटण बाजूला साधारण एक किलोमीटर अंतरावरती दोन चारचाकी गाड्यांची समोरासमोर धडक झालेली आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणावरती दोन्ही चारचाकी गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. फलटणकडून नातेपुतेकडे निघालेली एक गाडी होती आणि दुसरी गाडी नातेपुतेकडून फलटणकडे निघाली होती. यामध्ये दोन्ही गाड्यांचे समोरासमोर धडक झालेली आहे आणि यामध्ये सुदैवाने कुठलीही जीवितहानी नाही किंवा अ, लागलं नाही, मात्र दोन्हीही गाड्यांना मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. एम एच पंचेचाळीस ए क्यू चौर चौसष्ट शहाण्णव ही गाडी फलटणकडून नातेपुतेकडे निघाली होती. अ, क्रेटा गाडी होती आणि अ, नातेपुतेकडून फलटणकडे निघाली एम एच बेचाळीस के पंच्याऐंशी झिरो चार ही मारुती व्हॅन गाडी नातेपुतेकडून फलटणकडे निघाली होती. या गाड्यांची दोन्ही गाड्यांची समोरासमोर धडक झालेली आहे. अ, यामध्ये अ, बरड गावापासून अगदी एक अर्ध्या किलोमीटर अंतरावरती या दोन्ही गाड्यांच्या धडक झालेल्या आहेत. या दोन्ही गाड्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. यामध्ये सुदैवाने कोणालाही लागलं नाही, ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी Maruti van Maruti van M H बेचाळीस के पंच्याऐंशी झिरो चार ही गाडी नातेपुतेकडून फलटणकडे निघाली होती आणि क्रेटा गाडी ही फलटणकडून नातेपुतेकडे निघाली होती. यामध्ये दोन्ही गाड्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. बरड गावापासून अर्ध्या किलोमीटर अं- अंतरावर असलेल्या हॉटेल काजल ढाबा या ठिकाणी या दोन्ही गाड्या धडक झालेल्या आहे. साधारण पावणे सहा वाजण्याच्या सुमारास या गाड्यांची धडक झालेली आहे. यामध्ये क्रेटा गाडीमधल्या एका व्यक्तीला थोडंफार लागलेलं आहे, मात्र गाडीचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. घटनास्थळी बरड पोलीस स्टेशनचे बीट अंमलदार संतोष मठपती या ठिकाणी आले आहेत. त्याचबरोबर अ, या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणावरती ग्रामस्थ आले आहेत, सामाजिक कार्यकर्ते आले आहेत आणि या ठिकाणी दोन्ही गाड्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आळंदी पंढरपूर महामार्गाचं काम सध्या चालू आहे. एका बाजूचं काम या ठिकाणी झालं आहे, त्यामुळं वाहतूक एका बाजूने चालू आहे आणि दुसऱ्या बाजूने बंद आहे.
पावणे सहा वाजण्याच्या सुमारास हा अपघात झालेला आहे. यामध्ये दोन्हीही गाड्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. बरड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा प्रकार घडलेला आहे. बरड पोलीस स्टेशनचे बीट अंमलदार संतोष मठपती घटनास्थळी दाखल झालेले आहेत. दोन्ही गाड्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. सुदैवाने मात्र दोन्ही गाड्यांमधल्या कोणालाही या ठिकाणी लागलं नाही. अतिशय महत्त्वाची बाब आहे. या ठिकाणी क्रेटा गाडीचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. क्रेटा गाडी फलटणकडून नातेपुतेकडे निघाली होती.
गाडी बाजूला काढायला लागेल रस्ता. त्या स्पॉट आहे, लक्षात आलाय. अपघात लक्षात आलाय.
पावणे सहा वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडलेला आहे. बरड गावाजवळ जवळ अर्ध्या किलोमीटर अंतरावरती हा प्रकार घडलेला असून आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी बरड, तालुका फलटण.